पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची मोदींनी शपथ घेतल्याने एक दिवस मोफत केले दाढी व कटिंग. मिरजेतील सलून व्यावसायिक उमेश कदम यांचा सुशांत खाडे यांनी केला सत्कार. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की केंद्रात भाजप व मित्रपक्षाचे सरकार पुन्हा स्थापन झाले व देशाचे नेते माननीय नरेंद्रजी मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. देशभर याचा आनंदोत्सव वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. मिरज शहरात देखील हा आनंदोत्सव मोठ्या उत्साहात कार्यकर्त्यांनी साजरा केला. मिरजेतील ब्राह्मणपुरी परिसरात शिवनेरी चौकात सलून व्यवसाय करणाऱ्या उमेश कदम या युवा व्यावसायिकाने माननीय नरेंद्रजी मोदी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्याचा आनंदाप्रित्यर्थ संपूर्ण एक दिवस दाढी व कटिंग मोफत करून एक आगळी वेगळी भेट नागरिकांना दिली. विशेष म्हणजे मागील दोन्ही वेळी देखील माननीय नरेंद्रजी मोदी पंतप्रधान झाल्यावर उमेश कदम यांनी एक दिवस मोफत व्यवसाय केला होता. त्याच्या या कामाचे कौतुक म्हणून मंगळवारी मिरज येथे नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात उमेश कदम यांचा भाजप युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व बुके देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उमेश यांचे सहकारी सोमनाथ काशीद, महेश साळुंके, अमोल सपकाळ यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.